शेतकरी मित्रांनो, आजची सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी जालन्यातून समोर येत आहे. अतिवृष्टी आणि गारपीटग्रस्तांसाठीच्या अनुदान वाटपामध्ये कोट्यावधी रुपयांचा महाघोटाळा उघडकीस आला आहे. या प्रकरणात सव्वीस तलाठ्यांनी तब्बल पस्तीस कोटी रुपये हडपल्याचे समोर आले आहे. बनावट शेतकरी दाखवून हा अपहार करण्यात आला असून यामध्ये काही ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांचाही समावेश असल्याचे दिसत आहे. या घोटाळ्याचे गांभीर्य मोठे आहे. शेतकऱ्यांच्या हक्काचा पैसा, जो त्यांना नैसर्गिक आपत्तीतून सावरण्यासाठी मिळायला हवा होता, तोच काही शासकीय कर्मचाऱ्यांनी संगनमताने लाटला आहे. जी माहिती समोर येत आहे त्यानुसार सुमारे चौतीस कोटी सत्त्याण्णव लाख रुपयांचा, म्हणजेच जवळपास पस्तीस कोटी रुपयांचा हा गैरव्यवहार आहे. आतापर्यंत झालेल्या तपासात अनेक धक्कादायक बाबी उघड झाल्या आहेत. या घोटाळ्यामध्ये एकूण सव्वीस शासकीय कर्मचारी दोषी आढळले आहेत. यामध्ये अंबड तालुक्यातील पंधरा आणि घनसावंगी तालुक्यातील अकरा तलाठ्यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे या पस्तीस कोटी रुपयांपैकी आतापर्यंत पाच कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयांची वसुली करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. या गैरव्यवहारामध्ये एकतीस ग्रामसेवक आणि सतरा कृषी सहाय्यकांचाही सहभाग असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. तलाठ्यांनी तहसीलदारांच्या लॉग इन I डीचा गैरवापर करून हा घोटाळा केल्याचेही समोर आले आहे. आतापर्यंत एक लाख एकोणऐंशी हजार खातेधारकांची तपासणी पूर्ण झाली असून धक्कादायक बाब म्हणजे प्रत्येकी एक कोटी रुपयांहून अधिक रक्कम हडपलेल्या तलाठ्यांच्या यादीत तब्बल नऊ जणांचा समावेश आहे. एकूण एकोणऐंशी कोटी रुपयांच्या अनुदान वाटपापैकी बहात्तर कोटी रुपयांची तपासणी पूर्ण झाली आहे. मात्र उर्वरित सात कोटी रुपयांचे गौडबंगाल अद्याप कायम आहे. याचाही शोध लवकरच लागेल आणि दोषींवर कठोर कारवाई होईल अशी अपेक्षा आहे. शेतकरी बांधवांनो, ही घटना अत्यंत गंभीर असून अशा प्रकारच्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी आणि दोषींना शिक्षा होण्यासाठी सर्वांनी जागरूक राहण्याची गरज आहे. या प्रकरणावर आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या, शासकीय योजनांची माहिती आणि कृषीविषयक अपडेट्स त्वरित मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.